बस मामी काय झालंय तुम्हाला? साडी भेटली नाही काय? जय जवान जय किसान. बोट बोट बोट. नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो आज आहे सागरची सुपारी आणि आज आम्ही चाललोय बारामतीहून जिंतीला. आप्पा पुढे गेलेत, सागर सागर पण कालच पुढे गेलाय, आई पण आधीच गेली, कृष्ण पण सकाळी आप्पा बरोबर गेलाय. आता मी आहे, पूजा आहे, पिऊ आहे आणि शंभूची आज परीक्षा आहे, पेपर आहे, लास्ट पेपर, त्यामुळे शंभू काय येणार नाही आज. आता वहिनी, राधा, ओम आणि दुर्गा ह्यांना घेऊन आपल्याला जायचं आहे जिंतीला.
ओम दुर्गा.
तर चला आता तिकडं खाल्ल्या घरी जाऊया. शंभू मग तू बुडलीच का सुपारी तुझी? राधा आले आले, राधा पळत. यो राधा, राधाचा आज पेपर होता. यो आंबड्या कसा बघतोय, यो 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 यो. इथं आलोय तर वहिनीने अजून आवरलं नाही गाड्या. काय गाड्या अवघड आहे बाबा.
आम्ही माहितीये का पावणे सातला उरकलंय सगळं, तुम्हाला फोन केला मग कुलूप लावत
मग आता तुम्हाला बाहेर बसा म्हणलं होतं का ना? काय तरी खाल्लंय तुम्ही, दातात गुतलंय.
पोहे खाल्ला तिचा हिच्यावर
हा बरं बरं असं चला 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 बसा. काही सुपारीचा कार्यक्रम का लग्नाचा तीच का नाही, सुपारी सुपारी एकदाची काय सुपारी, एवढी एवढी सुपारी फोडायची जमलं का झालं त्याला शंभर माणसं गोळा करायची, उगा काहीतरी उगा लावल्यात गाड्या तुम्ही दुनियाच्या आखरी तुमचा सुपारीचा कार्यक्रम. हा हा आमदार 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 खासदार बोलवायचं का मग?
अहो भाची आई ती कुठे गेलं?
आम्ही आता भिगवणला नदीपाशी पोहोचलो बघा. हे बघा नदी, वहिनीने हजेरी लावली उलटीची. काय गाड्या, बसा लवकर. ए पिवड्या आत ये. विषय असा झाला की मी जिंतीमध्ये पोचलो, मीच एकट्याने गडबड केली सगळी आवरायची. इथं आलो तर सगळेच पारोशे. हे बघा
आयो कोण पारूस आहे?
कोण एक एक आंघोळ्या चालल्या, ते खारखूर करतय कोणतरी.
कोणच नाही
ती बावडी आहे.
आणि तिकडे बाप्पा पारोस आहे, सासूबाई पारोशे.
सगळे पासरे सासूबाई आंघोळ केली.
आ सासूबाईने आंघोळ केली का?
हा मग मुंडके मारलं नाही हो,
हिरे जाऊन आंघोळ केली का? ओ मुटका मारला का? <laughs> आता भैया
मुंडके काय वाटते.
विषय असा झाला की येताना मला साऊंड आणायचे होते, आपल्या घरी जे साऊंड आहे गाणे म्हणायचे, ते साऊंड विसरलो. पूजा आयफोनच्या चार्जर विसरली आणि वहिनी वामाचा ड्रेस आणि बावड्याचा शर्ट विसरला. आता एवढी गडबड केली आम्ही आणि इथे येऊन काय तर काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही,
तर वहिनी बारीक तोंड.
काहीच नाही. कसं भाजीचं आम्ही सगळं खोबरं ते काय म्हणते खोबरं लसूण अद्रक पेस्ट आणि अं,
सगळं बारीक केलं.
ए ही काय जंगली मॅन आहे काय?
शेंगदाण्याचा कूट तीळ सगळं सगळं बारीक करून ठेवलं. आता फक्त पिठं मळायला घ्यायची राहिले. लई पिठं मळायला घेतली की चालू.
व्हेरी गुड व्हेरी गुड. मी जातो आता कोंड्याला, कोंड्याला जातो आईला, आईच्या आईला आणि आईच्या बापाला.
हा
अयो हा बरोबर आहे.
बरं आईचा बाप अण्णा, पप्पा, बॉब पॉप, आजी आजोबा
आजी आजोबा म्हणा.
सगळ्यांना घेऊन यायचंय.
आणि माझे आजोबा हे सगळे म्हातारे कोतारे गाडी टाकतो, घेऊन येतो.
सारखा तिकडे मला खाऊ द्या पोटाला का तुमचा भजन पुरे व्हायच्या. मला खाऊ द्या लाडू. मला ए तू मा- मा- मला हात लावून मागं सर बरं. पप्पा, हिला काय सांगा बरं, मला लय भूक लागली होती म्हणून मी लाडू आणून खात बसली तरी मला खाऊन द्याय नाही. हा, माझ्यासारखं ताटात हात घालते मी, लाडू कुणाला नसते देत, एकटीच खात असते.
तर मित्रांनो, मी आलोय आमच्या इंग्लिश मॅम पाशी, जी की माझी पुतणी आहे, अं, Manu. Manu, Manu, how how are you Manu?
I'm fine, but my leg is paining.
Leg is pending?
Panning. Panning.
Leg is paining. Why, why, why?
Because I am fall down in the
Where fall down? Where where fall down?
Tails.
Okay, I hit I hit fall down जमीन. ओके, ठीक आहे. अरे बाबा रे बाबा, हळद बिळद लावली सगळी. कस काय ग, कसे कोणी कोणी धक्का दिला हिला?
Jump, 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 jump.
You you jump jump आणि गिरिंग. हा, ख- खास काटून गिरिंग पायामुळे पडिंग का नाही? This is jumping in falling this. काय
जवळ आले, मोठे जवळ आले, असे पळाले भर.
मोठे जावाय.
आणि ते असं पाय अटकला.
अरे बाबा रे बाबा.
Jump, jump, gone and I fall down.
Okay, very good. I will back. हा, जाऊ का दादा? मी पांडू. आज का बघताय मग कोणतरी आल्यावाने? तुम्हाला न्यायला आलोय मी. मित्रांनो, कोंडेजला जाताना मी दोन मुलं शाळेतले घेतलेत बघा. मी स्वतःहूनच गाडी थांबवली, त्यांनी काय हात केला नाही. हात केलता का रे?
नाही.
हा, मी स्वतःहून थांबवलं, कारण मला आठवतंय माझे लहानपणीचे दिवस. मी पण दुसऱ्यांच्या गाडीला हात करून जायचो. त्यांना वाटलं नसतं की फोर व्हीलर थांबायची नाही, पण मी थांबवली. आपण नाव विचारू. काय नाव आहे तुझं?
कृष्णा.
अरे कृष्णा, माझ्या पण मुलाचं नाव कृष्णाच आहे. आणि तुझं दुसऱ्याचं?
कन्हैया.
कन्हैया. अरे बाबा आहेत काय तुम्ही? अरे बापरे, कृष्ण कन्हैया. फायनली पोचलोय मी इथं कोंडेज मध्ये. आता कसं करावा, पदरण बिदरण घेऊन आजीच तर असत. हा आजे, राम राम घाली एकदा.
राम राम.
<laughs> राम राम म्हणजे देवाचं नाव घेतलं राम.
राम राम राम.
ओकेच. सगळ्यात महत्वाचं, मला लय भुका लागल्यात, काशीनं काहीतरी जेवा केलंय. ही एक नवरी आहे बरं का आमची. कोणाला जर पसंत पडली तर सांगा, बायोडाटा पाठवा. आहे का नाही? फक्त थोडी पिकली. आजे, आजे, बस के.
अरे मला हवेला बस.
हवे हवे खिडकीतच बघ टपा. हे इथं सण रुपये.
यायला बस.
आय पलीकडनं बसल की. आता सगळेजण बसवले. आता पोपळज मध्ये जाऊन दादाला घ्यायचं आणि डायरेक्ट जिंतीला. दादा, दादाने तर अजून काहीच आवरलं नाही की. दादाने आता पटका बांधला. आता चला दादा, घ्या चप्पल. दि घेतो मी पिशवी. चला. ही तंबाखू ही का ही?
बॅटरी. फायनली मित्रांनो माझ्या बरोबर बसलेले आहेत दादा फ्रंट सीट वरती आणि इकडं माग आईची आई, आई मामी. तर चला आता जाऊ डायरेक्ट जिंतीला. दादा कसं वाटतंय? दादाला ऐकायलाच येत नाही, जाऊ दे चला. फायनली पोचलो घरी. आता सगळेजण उतरा उतरी करतात गाड्या. देवा आता कसं, पाहुणे रावळे सगळे आलेले आहेत. इथं आता उखाण्याचा कार्यक्रम चालू होता मग अशी. आता स्वीटीचं नाव येणार आहे. स्वीटीचं फायनल आहे. टेक टेक हा घे.
आता सांगितलं तेवढं
सांगू नये, सांगू सांगू.
नाही काय हे ठीक आहे. हो हा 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 सांग.
चिटिंग आहे, चिटिंग चिटिंग.
केळीच्या पानावर पाय कसे ठेवून लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ? हा काय काय फक्त तसंच काय का पाठ करा की उखाणा.
हा फक्त तसं ना.
हात बरं उखाणा पाठ करा जात. थांबा की थांबा की. हा हा
केळीच्या पानावर पाय कसा ठेवू आणि लग्नाच्या आधी नाव कसं घेऊ.
हा चला घ्या तोंडाने घ्या. काय तुझा उखाणा. आता रस्त्यानं जाताना ह्यांची गाडी बंद पडली होती, तर आता पप्पू आणि मी गाडी ढकलतोय. हा चला आता गाडी ढकलूया, हेल्प करूया त्यांच्या आपण. सरळ करा गाडी सरळ. इकडे इकडे इकडे, असे असे असे. बाप्पा कशाची भाजी आहे? हा बटाटा, बटाटा एक चिरलंय आणि इकडे वाटाणा एक आहे. बघा आता इथं काय टाकलंय, काय काय मसाले बिसाले तयार करतात हे बाबा. इथं चालू आहे आता पाठ मांडा मांडी. नाना पण आलेत. कोण मी नवरदेव? कुठे नवरदेव? अयो आताच नवरदेव उभा राहिला काय? अरे नवरदेवाला जातच नाही तर. हा धर आजीला दे बसाय. सागर तयार हो की, कपडे घाल की.
ठीक आहे लगेच.
तर विराज पण आलाय. विराज कसा आहेस?
लय मस्त आहे मित्रांनो.
अरे केस का कापल्यात?
डॅन्ड्रफ झालता, डॅन्ड्रफ.
डॅन्ड्रफ झाला. चला इकडे नवरा नवरी इकडे बघा, इकडे बघा.
ओ पप्पा, तसं नवरा नवरी म्हणू नका बरं पुन्हा. ही चिनपटणं मला शोभत असतं का? उगं काहीतरी म्हणताय. आपा सांगा बरं पप्पाला.
आज बस की एका जाय खुर्ची दिली. इथं बसती का? दे इकडे खुर्ची.
मला बघायचं बाहेर.
हा हा हा
सरांना
सुटे तयार झाली का?
हा तयार झाली.
कशी दिसती माझी गो बावली? गोल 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 गोल. कोणाला करते फोन आता?
तायचं सर येत.
तायच अयो चला की. ए जोड सागर कपडे बदल की काय तू. ए सुटे तू जा बरं, ते तू तू हाय म्हणून कपडे बदला जा. खरकी पाटकी किती वेळ लावतो.
तू सगळे कपडे ओळख, शिवून आणलाय का रेडीमेड आणलाय का उचलून आणलाय, जुन्या बाजारात आणलाय काय, तो दुकानात कामाला लागलाय ते काय गाड्या. इथं पुऱ्या बनवलेल्या सगळ्या टाकल्यात बघा मित्रांनो. आता
मुलगी बघा तुमच्या गावातले काय नाही लागत.
तू नवरे नाही का नवरदेवा नाही तू?
कोण?
हा तू आपाला आणलं ना?
मी नवरदेवाकडनं आज.
बेवडी झोपायला लागले. बसा मुली कल्ले पलीकडे बसा, मुला कल्ले अलीकडे बसा.
एक रुपया आहे का? एक रुपया
एक रुपया द्या आजे, आ खुलवर काढ के पणजी.
पणजीला पाहिजे आता.
अगं बाया बाया बाया. बघा बगीचा कार्यक्रम चालू झाला. इथं उजवा पाय मांडलाय स्वेटीनं. आता इथं बसणार. आता समोर कोण बसणार विचारायला प्रश्न. या या या, दीड एकर घरी ठेवून आला, ये इकडं. कसा आहेस? हा माझा मावस भाऊ आहे मोठा, हा दादाचा भाऊ मोठा भाऊ आहे. कुठं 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 बसवायचं, कुठं बसवायचं? खरखी बक्की एक इथं. हा इकडं सगळेजण जमा झालेत. आता प्रश्न उत्तरांचा खेळ या ठिकाणी होणार आहे स्वीटीचा आणि भोल्याचा. भोल्या कुठे गेला? <laughs> नाही मामा, हे आप्पा, हे पप्पू, आप्पाचा पोर या पप्पू. बस खाली. आता हे आप्पा प्रश्न विचारणार आहे. चला काय आधी कॅमेरा बघतो तुझ्याकडे, मग मी बघतो तुझ्याकडे. माझा असा खेळ आहे. काय म्हणला? कुरवरे.
कुरवडी. कसली कुरवडी?
ए ए माग सर, तात्या माग सर, आम्ही इथं कशाला बसलो? इथं आता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता स्वीटीला प्रश्न विचारणार आहे. काय प्रश्न विचारणार, कोण विचारणार आहे? ह्यो पप्पू विचारणार आहे. बोला, गंध लाव सगळ्यांना.
हे पाणी तुळशीला घाल.
हा
देवाने करायचं आहे का?
सुपर होणं सुपर होणं सुपर होणं घे.
आणि मान मान्यता नवरी त्यांनी सांभाळायची, नवरदेवाने सांभाळायची.
हो घेतो की, आहे मी आहे की. मोठ्याने बोला की चार माणसाला ऐकायला पाहिजे.
नाही नाही, हे मामा सांगावं लागतो, आम्ही ह्यांना सांगतोय.
हा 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 ती सांग.
लग्न नवरदेवाने करायचं हा, आणि नवरदेव ह्यांनी सांभाळायचा, नवरी त्यांनी सांभाळायची.
हा हा आणि तुमचं काय
हा हो.
सगळ्याला मान्य आहे का?
कालवा करू नका. हा सांगतो.
अगोदर बोला की परत मान्य विचारा.
हा हा सांगतो.
नुसतं मान्य काय? बर ऐका,
नक्की काय मान्य?
लग्न नवरदेवा.
लग्न नवरदेवाकडे, नवरदेव आम्ही बघणार, नवरी तुम्ही बघणार. मान्य आहे का सगळ्याला?
हा नवर नवरदेवाला चार तोळ घालायचं.
मान्य.
काय घालायचं मामाने घालायचं असते ते, मामाने मामाने गोष्टी बोली
सांग, नवरदेवाला चार तोळ घालायचं, मान्य आहे का?
हा
हा, चार तोळ नवरदेवाला घालायचे मान्य आहे का?
हा
नवरीला बारा तोळ घालावं लागतं.
डबल असतं राव, तुम्ही तिघच सांगितलं कसं
ऐका, एक एक ग्रॅम वर भागून घ्या.
जे ठरलेलं नाही ते बोलल्यावर तसंच असतं.
हाय मान्य तेवढं बोला थोडा.
हा, हा.
फोडा फोडा.
मान्य मान्य सगळ्याला.
हो हो हो.
दोघांनी हात लावा, दोघांनी हात लावा. बोट सांभाळा आपली.
बोट सांभाळा रे, बोट बोट बोट.
तुटल्या पाहिजे सगळ्या. एक एक तुकडा, एक एक तुकडा, हा, एक एक तुकडा.
उभा राहून हातात द्या आणि गळा भेट घ्या.
हा हा असं सांगा. हा.
घ्या भेट. हा, मग साखर घ्या पुढे, साखर जरा.
राम राम घाला.
राम राम. तुमचं काय म्हणणं आहे मामी सांगा.
बस बारीक बारीक तुकडे घ्यायचे.
पण नका काय. मामा तर फुल टेन्शन.
एक जवानची ताकद, एक जवानची ताकद, एक किसानची ताकद. एक जवान.
जय जवान जय किसान. हा जवान मध्ये हा किसान शेतकरी. काय म्हणला लग्न लावायचं आपल्याला हानत्याला तुला बरं का, म्हातारा कुठं सोडून आलाय तो.
अरे काय कवा तर नाही येतोय तो घेऊन म्हणतोय ते आणा गेला सागर.
होय.
थोडा मोबाईल मागे.
केसच एवढे वा-
असं नुसतं मोकळं ठेवलं.
बोकडावानी वाढले ते.
अरे शूटिंग साठी वाढवल्यात का?
कसली शूटिंग?
या हाताने या, हा त्याला त्या हाताने, ह्याला ह्या हाताने अंगठ्याने. असं
हा, असू दे. उभा.
हा.
पण लावलं का?
बाप्पा.
हा सगळेजण इकडे बघा.
आमची आजी ना आता आजी लावायला लागली इकडं हळदी कुंकू. ओके आजी नीट बसते का? खुर्ची आणू का आजी?
अरे आजीच्या मी ध्यानात सुद्धा यायचो नाही.
<laughs> आजी तुझ्या संग नाचल्याला ही म्हणजे रील्स मध्ये. हा. हा हा. वा सगळ्या लेकीच इथं आत्ता वटी भरल्यासारखं वाटलं. लय भारी रितेश देशमुखचा.
बॅटरी संपली, फोटो
संपले सागर बॅटरी संपली. हम्म. पूजा पदर माग सरकव. कोण कोण वळते कळ नाही, कुठली बाय ओवळून गेली काय कळ नाही. हा हा सुट्या इकडे बघ पूजा थोडी अशी तिरके बस इकडं.
इकडं बघ. कॅमेरात.
हा टेक टेक थोडी आपले टेक इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. इथं कॅमेऱ्यात बघ की.
प्रियंका कुठे गेली रे?
तुझं काय?
कॅमेरा हे पण. नानाने अजून एक जोड आणली. नानांचे चुलत भाऊ सख्खे भाऊ आहेत का? नानांचे सख्खे भाऊ आहेत हे. थांबा डॉन, इकडे बघा. एक लय हसू नको, पार बत्तीस दिसायला लागले. एवढं असतं का? बस मामी काय झालंय तुम्हाला? हा, साडी भेटली नाही काय? थांबा की. हा चुलती गेले वाटतं.
सासू, अरे सासूबाई.
आला का लागा चाकू काय?
हा
हा काय बस झालं तिथं.
वहिनी दिसलाच नाही सकाळपासून, गाडीतनं उतरल्यापासून दिसलंच नाही मला. बावड्या कार दोवा पडलं नाही ना.
तिचं थांबाय, हात थर थर कापतात बघा तिचं कसं.
आहे. हम्म
I I I आली ती मोबाईल हँग झाला माझा.
<laughs> I I इकडे बघ. कोणाची आहे? माझी नाही का? हा
माझी आई राहिली म्हणलं तात्या म्हणतोय माझी आई नाही काय, तुझी आहे का?
माझी आई पण आहे.
आय गे इकडे बघ. आया सासूबाई चला ओवळायला.
मागाशी मी थांबवलं होतं, काय गरज होती का तुम्हाला?
बर बर बर. मला काय माहिती तवा आता.
सगळ्याचा काढू.
दोन्ही घेऊन जाऊ.
मामा मामी.
ए मोबाईल मागतोय काय आपल्याला? हा दर माझा चल.
आता कार्यक्रम चालू आहे पप्पा.
तू तुझा बोल, तुझा तुझा बनवायचा. माझं कृष्णा गमती जमती तुमचं स्वागत आहे. आज मी आलोय कार्यक्रमाला. बोल.
कार्यक्रम दाखवतो तुम्हाला, फोटो काढतात.
तर आता सगळा कार्यक्रम झाला, सगळे जेवण वगैरे करून सगळे पाहुणे रावळे गेले. आता आम्ही सगळेजण राहिलोय, ते जेवण करायला बसलोय. तर पिऊ.
वा तिकडे पप्पा, सकाळ धरणं तुमची वाट बघते मी. आता शूटिंग करा येताल माझी, मग येताल, पण तुम्ही काय आलाच नाही. हा, आता तसली लाडी गुडी लावू नका. अं, गालन बिल वर मग पप्पा सोडा बरं मला, मी नसते बोलत तुमच्या संग.
मित्रांनो पावसाने हजेरी लावली बघा. सगळा कार्यक्रम संपल्यावर पाऊस आला. हे बघा सगळा संपला, सगळे चालले आपापल्या घरी. हे बघा पाऊस आला. मी गाडीत बसतो. आई शपथ. वा.